नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी. भारतीय एकता आणि वीर सैनिकांच्या सन्मानासाठी वंचित बहुजन आघाडी आयोजित तिरंगा रॅली संपन्न. परभणी. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या 10 मे वाढदिवसा स्वाभिमानी दिवस कुठेही फटाकडे न फोडता, केक न कापता सामाजिक उपक्रम राबवून तसेच भारतीय एकता आणि वीर सैनिकांच्या सन्मानासाठी वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना व भारतीय एकता आणि वीर सैनिकांच्या सन्मानासाठी भारतीय सैनिकांचे मनोबल वाढविण्यासाठी वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने दिनांक 11 मे 2025 रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही तिरंगा रॅली परभणी शहरातील क्रांतीसूर्य महात्मा फुले स्मारकपासून निघून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापर्यंत तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला आहे. तिरंगा रॅली यशस्वीतेसाठी वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हाध्यक्ष उत्तर तुकाराम भारती, दक्षिण जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, महिला जिल्हाध्यक्षा सुनीताताई साळवे, जिल्हा महासचिव शिवाजी वाकळे, जिल्हा महासचिव गौतम रणखांबे, उत्तर युवक जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, दक्षिण युवक जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, तालुका अध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव अंबोरे, तालुका अध्यक्ष दक्षिण कमलेश ठेंगे, तालुका उपाध्यक्ष यशवंत सोनवणे, तालुका महासचिव राहुल पवळे, शहराध्यक्ष रणजित मकरंद, युवक शहराध्यक्ष प्रमोद कुटे, युवा जिल्हा सचिव प्राध्यापक बालासाहेब गाडे, जिल्हा सचिव युसुफ कलीम भाई, कार्यकर्ते संदीप खाडे, ज्येष्ठ कार्यकर्ते भीमराव वायवळ, दीपक पंचांगे, मोहन गाडे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, कुंदन ठाकूर, सतीश वाकळे, प्रताप पंडित, सूरज गायकवाड, अमोल वाघमारे, बापूराव मोरे, प्रकाश टेकोळे, प्रकाश आंबोरे, रवी खिल्लारे, रामसिंग आंबोरे, शिवाजी कोकाटे, इनुस कच्छी, महेंद्र सानके, संजय वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारत जिंदाबाद, शहीद जवान अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुठीभर पाकिस्तानचं करायचं काय? अरे शेंड पाकिस्तानचं करायचं काय? अरे गद्दार पाकिस्तानचं करायचं काय?
नेमकाच काही दिवसापूर्वी पाकिस्तानने भारतावर जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्या भ्याड हल्ल्याचा अगोदर आम्ही निषेध करतो. त्याच्यानंतर जी परिस्थिती उद्भवली, त्याच्यानंतर जी परिस्थिती उद्भवली आणि काल समझोता करार झाला होता, पण ज्या पाकिस्तानच्या मनात काळंबोरं आहे आणि गद्दार पाकिस्तान आहे, धोकेबाज पाकिस्तान आहे, त्या पाकिस्ताननं परत रात्री काही हल्ले वगैरे केलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे सैनिक काही शहीद झालेले आहेत. त्या सर्व शहीदांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ही जी परिस्थिती जी उद्भवली आहे, त्या उद्भवलेल्या परिस्थितीला श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी विशेष लक्ष देऊन सरकारनं काय केलं पाहिजे आणि काय नाही याच्यावर त्यांनी सूचना मांडलेल्या आहेत. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये सर्व पक्षीय सर्वांच्या वतीने जे तिरंगा रॅली काढलेली आहे, तर परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय तुकारामजी भारती यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघालेली आहे. आणि सैनिकांचं मनधैर्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि सर्व भारतीय सैनिकांच्या पाठीशी भारतातील प्रत्येक नागरिक आहे हे दर्शवण्याच्या दृष्टिकोनातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आणि भारतीय सैनिकांचं मनधैर्य वाढलं पाहिजेत आणि आम्ही त्यांच्या सर्व सर्व तन मन धनाने आम्ही भारतीय सैनिकांसोबत आहोत. भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा.
जे फिरायला गेलेल्या पर्यटकावर जे हल्ले झाले, जे पर्यटक 27 पर्यटक मरण पावले, तर आपल्या भारत देशाचे जे पाकिस्तानने ते आपल्या त्याच्यावर केलेल्या गोळीबाराबद्दल आम्ही त्याचा निषेध करतो आणि आम्ही त्याचा निषेध करतो. आणि आम्ही जी आज भारत संविधान भारत तिरंगा रॅली जी काढली आहे, आम्हाला माननीय बाळासाहेबाच्या आदेशाप्रमाणे आम्ही ही जी काढलेली आहे, आम्ही जे जवान आहेत देशासाठी लढत आहेत, आम्ही सदैव त्याच्यासाठी त्याला सहकार्य राहील एवढेच आम्ही करतो.
हाय हाय, राहू द्या, बरोबर आहे.
बेगुनाह लोग जो मारे गए हैं और वो सबसे पहले तो देशद्रोही और पाकिस्तान का जो नज़रिया था कि भाई देश के अंदर भाईचारे को ख़त्म करने का, मगर हमारे जो जवान हैं, भारत के जो जवान हैं, उन्होंने इन्हें के ये सपना को उनको चूरम चूर कर दिया है. इसलिए श्रद्धेय बाला साहब अम्बेडकर साहब ने एक तिरंगा रैली निकाल के देश को ये बता दिया कि संविधान का जो रक्षक करते हैं और देश के जो मिलिट्री हमारे उनका जो रक्षक करते हैं, सिर्फ देश का हर वासी इनका उनके ताकत बढ़ाने के वास्ते आज ये रैली को आयोजित किया है. इसलिए सबसे पहले मैं उस आतंकवादी का निषेध करता हूं और तमाम जितने भी हिंदुस्तान के 35 करोड़ मुसलमान हैं, हम पूरे भारत देश के साथ हैं. और भारत देश बोले तो हमारा संविधान और हमारा देश ही हमारे लिए सब कुछ है. हमारा ईमान, हमारा देश, हमारी मिट्टी, हमें दफन भी यहाँ होना है और जिंदा भी यहाँ ही रहना है. भारत के साथ और भारत के सैनिक के साथ हर मुसलमान देश का खड़े हुआ है. जय हिंद, जय भारत.
आपल्या भारतभूमीमध्ये जे जवान शहीद झाले आहेत त्या जवानांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करीत आहोत आणि या देशाचं नेतृत्व, स्वाभिमानी नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा काल वाढदिवस होता.
हे यार थांबणार रे.
त्या महामानवाने आम्हाला असं सांगितलेलं आहे की माझा वाढदिवस हा तिरंगा रॅली काढून करायचा आहे. त्यामुळं सर्व भारतवासियांना आम्ही आमच्या पक्षातर्फे आणि आदरणीय स्वाभिमानी नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सद्भावना तिरंगा रॅली आम्ही काढत आहोत. तिरंगा रॅली काढून आम्ही सदैव देशासोबत आहोत, देशासोबत राहू असं आव्हान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी केलं. त्यामुळे आम्ही आज त्याच्यासोबत आहोत.
काही दिवसापूर्वी पाकिस्तानी दहशतवाद्याने पहलगाममध्ये जो निष्पाप लोकांवर जो हल्ला केला, त्यामध्ये लोक शहीद झाले, मरण पावले.
थोडं पाच दांडू खाली जरा जा.
त्याचा मी सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याच अनुषंगाने तो जो हमला झाला त्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण होतं. त्या तणावाचं वातावरणामध्ये आपल्या याच्यामध्ये युद्ध सुरू झालं. त्या युद्धाला सुद्धा युद्धविराम लागलेला आहे, परंतु त्या युद्धविरामला पाकिस्ताननं त्याचं पण उल्लंघन करून पुन्हा असं दाखविलं की कुत्र्याची शेपूटी वाकडी ती वाकडीच असते. परंतु काल दिनांक 10 मे स्वाभिमानी दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्वतः बाळासाहेब आंबेडकर म्हणले की माझा कुठेही वाढदिवस साजरा करू नका, फटाके फोडू नका, केक कापू नका, बॅनरबाजी करू नका. त्याच अनुषंगाने कुठेतरी सामाजिक उपक्रम राबवून देशात शहीद झालेल्या सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी व त्यांच्या स्मरणार्थ एक रक्तदान शिबिर आयोजित करा. त्याचप्रमाणे त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून तिरंगा रॅलीचे आयोजन करावे असे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्व महाराष्ट्रातील जिल्हाध्यक्षांना आदेश दिले होते. त्या आदेशाप्रमाणे आज आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये संपूर्ण टीमच्या वतीने तिरंगा रॅली यशस्वीरित्या पार पाडली. भारतीय सैनिकांना जे शहीद जवान झाले त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. एवढं बोलून जय हिंद, जय भारत.
आज परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तथा भारत देशातल्या नागरिकांच्या वतीनं जे भारतावरती या ठिकाणी जे हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये काही भारतीय नागरिक या ठिकाणी शहीद झाले.
खाली करा ना यार अग्रवाल. खाली जरा ना असं.
देशामध्ये भारतीय सैनिकांना अशी कामगिरी केली, या जगामध्ये भारतीय सैनिकांना दाखवून दिल्या हम भी किसी से कम नाही. या ठिकाणी पाकिस्ताननं जे घुसखोरी करून जे भारतावरती हल्ला केला, त्या हल्ल्याचा आम्ही भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी निषेध करतो. या भारतामध्ये अनेक पक्ष आहेत, परंतु सर्व पक्ष या ठिकाणी झोपलेले आहेत, कारण भारतावरती एवढा मोठा हल्ला झाला. आज देखील या भारतातले काही मनुवादी पक्ष आहेत, या पहलगाम हल्ल्यामध्ये देखील राजकारण करतायत. त्यांचा या ठिकाणी निषेध करतो की भारतीय नागरिकांनी आज समजून घेतलं पाहिजे की आज आपल्यावरती हल्ले होत आहेत, परंतु भारतामधला एकही पक्ष या ठिकाणी ज्या आपल्या आर्मीनी, ज्या आपल्या लष्करांनी या ठिकाणी स्वतःच्या ताकदीने जे या जगाला दाखवून दिलेलं आहे की हम भी किसी से कम नाही, त्यांच्या समर्थनार्थ एकही पक्ष रस्त्यावरती उतरलेला नाही.
वरी वरी चालले अग्रवाल, खाली करा ना. खाली घ्या.
केवळ एकमेव पक्ष आहे जे वंचित बहुजन आघाडी आहे की या भारतामध्ये रस्त्यावरती उतरून आपल्या आर्मींना सपोर्ट करण्याचं काम या ठिकाणी करते. त्या सर्व लष्करांचं, या ठिकाणच्या इंडियन आर्मीचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी शहीद झालेल्या जे जवान आहेत त्या जवानांचं मी या ठिकाणी श्रद्धापूर्वक विनम्रपणे अभिवादन करतो. त्या सैनिकांचं नाव या भूतलावरती जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत त्या सैनिकांचं नाव या भूतलावर अमर राहील. आणि या भारताचे जे जवान, त्याचबरोबर या भारताचे जे सैनिक, जे नागरिक आहेत या पहलगाम हल्ल्यामध्ये शहीद झालेले, त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी विनम्रपणे अभिवादन करतो.
खाली अग्रवाल.
आणि त्यांचं बलिदान, जे देशासाठी त्यांचं बलिदान गेलं, ते आम्ही बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. भारतीय जवानांना पाकिस्तानला दाखवून दिलेलं आहे. याच पद्धतीचे या भारतातला प्रत्येक नागरिक यांचा बदला घेतल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढंच बोलतो. जय भीम.
हल्ल्यावरती सर्वप्रथम मी निषेध करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.